नमस्कार, प्रजा टाइम्समध्ये आपले स्वागत. आज एकोणावीस जून दोन हजार पंचवीस. नेहमीप्रमाणे आपण कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथे टोमॅटोचे बाजारभाव कशा पद्धतीने आहे, सध्या शेतामध्ये टोमॅटोची परिस्थिती कशी आहे, कशा पद्धतीने आज या टोमॅटो मालाचा मालाला शेतकऱ्यांना तोंड द्यावं लागतं आहे, ह्या वर्षी शेतकऱ्यांना टोमॅटोची शेती नफ्यात आहे की तोट्यात आहे, हे आज आपण शेतकरी बांधवांशी बोलणार आहोत. आज आपण शेतकऱ्यांशी चर्चा करणार आहोत, जेणेकरून आज आपल्याला बाजारभाव पण समजतील आणि शेतात सध्या परिस्थिती कशी आहे हेही समजेल. त्याकरता तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून आपल्याला आजची टोमॅटोची परिस्थितीही समजेल आणि सध्या बाजारभाव काय आहे ते पण समजेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर नेहमीप्रमाणे आजही टोमॅटो आवक फार कमी आहे. याचं कारण म्हणजे सततच्या पावसामुळे टोमॅटोवरती म्हणजे झाडावरती परिणाम झाला, पानं खराब झाली, चिरका आला, त्यामुळे टोमॅटो उत्पादन आता घटलेलं आहे. कालपर्यंतचे जे शेतकऱ्यांशी व व्यापारी बंधूंशी चर्चा केली ते समजलं की यामुळे उत्पादनात घट झालेली आहे. तर आज आपण आजची परिस्थिती काय आहे हे जाणून घेणार आहोत. शेठ, काय मार्केट निघालं आज? एक नंबर एक नंबर मार्केट काय निघालं सांगा ना.
हा,
एक नंबर हा
साडेतीनशे रुपये, साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे रुपये. आणि मीडियम माल दोन नंबर
दोन नंबर आहे ना इथं त्याच्या मागे तीनशे, सव्वा तीनशे, जसं माल बघून.
आणि गोल्टी
गोटी आहे शंभर रुपये आहे, नव्वद रुपये आहे.
कुठून आले?
पारनेर तालुका.
पारनेरवरून. सध्या टोमॅटोची परिस्थिती कशी तिकडं?
सध्या टोमॅटो पण पावसानं सगळं ते झाले, काळा डाग, चिरका चालू आहे.
काळे डाग चिरका आहेच.
काही काही
आणि आता सध्याचे म्हणजे तिकडं आवक किती अशी चांगली झाडं वगैरे किती, म्हणजे लागवडी किती आता तिकडे?
लावगडी भरपूर आहे,
भरपूर लागवडी का? मार्केटजवळ तुम्हाला इकडले का नारायणगाव आहे?
दोन्ही सारखं.
दोन्ही सारखेच आहे का? ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार सेठ, कुठून आले?
नमस्कार. पारनेर.
पारनेर. काय सध्या टोमॅटोची परिस्थिती तिकडं?
टोमॅटोची परिस्थिती सध्या पावसामुळं खूपच नुकसान आहे.
खूप नुकसान आहे का?
हम्म.
आणि आता एक नंबर मालाचे बाजारभाव काय भेटतो तुम्हाला?
एक नंबर मालाचे भाव दोनशे ऐंशी, लई तर लास्ट तीनशे रुपये. काचेसारखा माल, मालाला डिमांड नाही राहिलं, माल टिकती नाही आणि स्ट्रेस आणि काळा डाग आणि झाडांना करपा वगैरे आला, त्याच्यामुळं मग सध्या शेतकऱ्यांची परिस्थिती बिकट आहे.
आणि हां एकरी काय खर्च येते?
एकरी जवळ सव्वा लाख रुपये, सव्वा ते दीड लाख रुपये.
सव्वा ते दीड लाख रुपये.
हा,
आणि कोणत्या पद्धतीने लागवड करता तुम्ही?
लावगडा पण जिगजॅग पद्धतीने मल्चिंग मल्चिंग पेपर चांगलाच वापरावा लागतो.
मल्चिंगवरती. हां, ड्रीप ड्रीप टाकून.
या हा ड्रिप टाकून मल्चिंग पेपर जर चांगला नाही वापरला तर माल येतच नाही.
हां हां
त्यांना खताच्या आज किमती गेल्या पुढं आणि म्हणजे जे जसे तसे बाजार आहे तसेच राहिले, खताच्या किमती वाढल्या
हां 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 हां.
कमी आहे बाजार हे हे सीजनला.
किती, बाजार कमी होत चालले आणि खताच्या किमती वाढत चालल्या.
मग यावर्षी टोमॅटो उत्पादकांची काय परिस्थिती बहुत
नाही नाही लय खराब परिस्थिती, लय खराब.
खराब परिस्थिती.
शेतकरी परवडतो.
तुम्ही डायरेक्ट संगमनेर मार्केटला आणलं का नारायणगावला पण नेलेले?
नाही, नारायणगावला जातो आम्ही. साऊ साऊ चालवतो नारायणगाव.
काय फरक?
काय नाही, मार्केट एकच आहे,
साव
साव साव नारायणगाव चालतं पाचशे, सहाशे, साडेसहाशे.
तसं काय नाही. हा हा हा
साडेपाचशे सहाशे.
हा, आणि इकडे ते जातं अडीचशे, तीनशे, साडेतीनशे साऊ.
हां हां, म्हणजे फरक पडतोयच.
ठीक फरक पडतो.
फरक पडतो.
बाकी व्हरायटींचा आहे तेच आहे.
साऊ तिकडं जरा मॉलला जातं ना.
कोणत्या कोणत्या व्हरायटीची लागवड केलेली तुमच्या इकडं?
बासष्ट, बेचाळ, अथर्व, साऊ.
बासष्ट बेचाळीस अथर्व साऊ.
साऊ आणि नंतर आर्यमाने.
ये
नंतर आता आर्यमाने आर्यमान
कोणतं? आर्यमान.
आर्यमान पण त्यांची बी परिस्थिती चांगली नाही
आर्य
त्यांची पावसामुळे त्यांची परिस्थिती लय बिकट आहे.
पावसामुळे.
सध्या जी झाडं वगैरे लावलेली तुम्ही आता शेतामध्ये त्यांची परिस्थिती काय?
नाही चांगली नाही, करपाय
नाही नाही चांगली नाही.
करपाय.
करपा म्हणजे ए,
करपाय त्यांना जांभळा करपाय, पावसामुळे त्याचे पानाची सड म्हणजे एकदम बुरशी आहे, सगळेच आजारी.
किती दिवस चालते ना अंदाजे?
आता लय तर पंधरा दिवस, पंधरा दिवस
पंधरा दिवस. म्हणजे टोमॅटो नाही
हे वर्षाचं सीजन फेल.
फेल फेल
फेलच. म्हणजे म्हणजे
हे वर्ष
शंभर टक्के फेल.
इकडं असो नाही तर तिकडं असो सगळीकडे.
नाही नाही कोणी काय असो ते फेलच.
हे वर्षाचं सीजन फेल आहे. म्हणजे आता जे माल आता आता जे बाजार भाव पाहिजे ना
निसर्गापुढं आहे ना शेतकरी,
हं.
दिली वर्षाच्या प्रमाणे अं, यंदा काहीच नाही.
हं.
ठेवले तिथं.
यंदा म्हणजे कमीत कमी सहाशे, सातशे, आठशे, पाचशे, कमीत कमी पाचशेच्या वर पाहिजे होते.
हा, निसर्गापुढं शेतकरी हातबल म्हणजे डायरेक्ट आउट कार्यक्रम झालेला आहे.
हातबल झालेला आहे भाऊ.
आणि खताच्या किमती गगनाला भिडल्या. शेतकऱ्याला कधीच दिवस चांगले येऊ शकत नाही.
सध्या एकरी हायेस्ट काय निघू राहिलाय?
काहीच नाही, हायस्टच नाही निघत.
हाय.
यंदा हायेस्टच नाही
पन्नास कॅरेट तोडले का तीस फेकून द्यावं लागत आणि वीस घेऊन यावं लागत आहे.
हं.
आणि ते बी व्यवस्थित नाही.
आणि ते बी इथं आणले का ते बी वीस वीस मध्ये बी पुन्हा पाच कट करतात,
त्याच्यामध्ये प- वीस मध्ये पाच कट,
मग आता हे तोडायला तुम्ही स्वतः तोडतात का कोणाकडे तोडून घेता?
तोडून घ्यावं लागत आहे.
तोडायला मजुरी किती?
तोडायला वीस रुपये कॅरेट.
वीस रुपये कॅरेट नुसते तोडायचे, पाहायचे
तोडायचे
नुसते तोडायचे म्हणजे ते जागेवर ठेवते फक्त.
आपण.
म्हणजे ते भरायचे पण नाही.
नाही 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 फक्त तोडून ठेवायचे.
नाही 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 नुसते असे सरीत गेले का असे तोडून ठेवायचे फक्त जागेवर.
आणि आता तुम्ही कोणत्या गावावरून आले?
आणि पारनेर वारणवाडी
फार नाही.
वारणवाडी पारनेरमधील. तिथून इथपर्यंत आणायचं भाडं किती गाडीचं?
चाळीस रुपये
चार चार
चाळीस रुपये. तोडायचे वीस रुपये, सरासरी साठ रुपये ते.
तोडायचे, साठ रुपये, साठ रुपये किलो.
आणि जर एक जाळी जर आजचं एक नंबर काय गेले म्हणले?
एक नंबर लई तर तीनशे,
अडीचशे, तीनशे.
तीनशे. त्या तीनशेमधून जर वजा केले साठ रुपये तर दोनशे चाळीस रुपये पदरात आहे.
हा, ते बी एक नंबर.
दोनशे चाळीस रुपये पदरात आहे.
हा,
तरी
आणि ते बी एक नंबर गेले.
काही काही शंभरने पण जाते, काही काही दोनशे पण आहे.
म्हणजे परिस्थिती फारच अवघड आहे बा.
आता ऐका ना, गोल्टी साठ रुपयाला आहे आज, बरोबर?
हां हां बरोबर
आणि बाळ चाळीस रुपये, तोडायची वीस रुपये गेली का साठ रुपये?
बरोबर.
Zero zero.
Zero. हां, काहीच नाही म्हणजे ती जाळी नाहीच,
आणि जे खराब माल नाही काय नाही खराब माल आहे ना तिथं ते मायनस आहे.
तो मायनस आहे.
अहो साधा प्रश्न आहे, शेतकरी ना, शेतकरी
ते माल
हां
जर असा कंटिन्यू जर पैसे झाले असते ना, शेतकरी या लेवलला नसतात.
कोणत्या लेवलला असता अंदाज?
मला एक सांगा तुम्ही आता अं, अं, आज खताची किमती काय झाल्या?
हां हां हं, हं,
कांदा जसा जातोय तसाच जातोय, तांबाड जसं जातोय तसंच जातोय.
हं.
खत वाढले किती? पाच वर्षाच्या मागे खताची किंमत पहा, डीएपीची, वॉटर सोल्युबल कंच्याही खताची किंमत पहा, पाच वर्षाच्या पाठीमागं पहा आणि पाच वर्ष तांबाट काय जात होतं हे पहा.
बरोबर आहे. आज आता अठराशे चाळीस दहा सव्वीसची काय किंमत आहे?
आता जवळजवळ
दहा सव्वीस अठराशे रुपयाला आहे.
हां,
अठराशे रुपयाला आणि अठराशे चाळीस
अठराशे रुपयाला आहे. स- पंधराशे साडे पंधराशेला आहे.
साडेशे पंधराशे.
हां,
आता फुगवणीसाठी कोणत्या निवळ्या वापरता तुम्ही?
आता झिरो बावन्न चौतीस वॉटर सोल्युबल खत वापरावं लागेल ड्रीपवर.
एका वेळेस एक एकरला किती देता तुम्ही?
एका वेळेस एक एकरला कमीत कमी पाच सहा किलो, म्हणजे
पाच सहा किलो,
किती दिवसा एका वेळेस किती
एका वेळेस एका तोडा झाला का, एका तोडा झाला का एका वेळेस द्यावा लागायचं तेवढं.
किती दिवसातून?
म्हणजे साधारण लमसम आठ पाच ते सहा
पाच ते सहा दिवसातून
म्हणजे अं, एक
मिनिमम आठवड्याच्या पहिलं द्यायलाच पाहिजे.
एक किलो अं, किती किलो देते एक एकरी अंदाजे?
एकरी
पाच ते सहा किलो.
पाच ते सहा किलो.
आता
कशी कशी किलो पडते ती?
दोनशे रुपयाच्या वर,
त्याच्यात ते आय जी एलचं आहे ना, I G L नाही नाही
दोनशे रुपयाच्या वर.
दोनशे रुपयाच्या वर
दोनशे रुपयाच्या वर, म्हणजे हे साधं आहे गोनपाटातलं ते I G L fertiliser ते सोडायचे म्हणलं ना,
साधं वन पडलं. हां हां हां
चारशे पाचशे सहाशे रुपये.
ते चारशे साडेचारशे रुपये किलो आहे आता.
यारा मेला झालं वगैरे झालं.
हा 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 कॅल्शियम बोरान कंटिन्यू सोडावं लागत त्याला.
हां, हे कॉस्टलीचे जरा.
पंचवीस किलोची गोण आहे सहा हजार रुपयाला.
सहा हजार रुपयाला. म्हणजे ह्या किमती पाहता टोमॅटो
नाही ना, फार
काहीच नाही, काहीच नाही,
काहीच नाही.
काहीच भाव नाही.
झिरो झिरो मायनस मध्ये.
मी काय म्हणतो,
पूर्वी ज्या लागवडी आपण करायचं बघा, म्हणजे फ्लोवरती, त्याला किती खर्च येतो होता का?
हा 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 डायरेक्ट डायरेक्ट
त्या तुलनेमध्ये आता खर्च जादा आहे का?
त्याला वीस तीस हजार रुपये.
लय डबल डबल
डबल आहे
ते डबल नाही, तीन ते चार पटीनं फरक.
डबल डबल त्याचा आणि याचा डबल टिबल तीन पट
वीस ते तीस हजार रुपये. आता लाख सव्वा लाख दीड लाख.
दीड लाख
आ तुम्हाला असं वाटत नाही का पहिलं उत्पादन कमी असायचे पण बाजार जास्त भेटायचे,
हा, उत्पादनाच्या हिशोबानं
शंभर टक्के.
आणि आता आपण निवळ्या वगैरे वापरून म्हणजे उत्पादन भरपूर काढले, पर त्या तुलनेमध्ये अं,
आणि खर्चाच्या. हा, अं, काहीच शिल्लक नाही राहत,
नाही ना, शिल्लकच नाही
काही शिल्लक राहत.
काहीच शिल्लक नाही.
काही.
पहिले तीन जाळ्या तोडायचे तीन हजार रुपये घेऊन यायचे,
हा
हा हा हा
आता ती जाळ्या तोडूनही तेवढे मिळत नाही.
नाही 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 तेवढे.
नाही ना, विषय असा झालाय
अशी आजची पोझिशन जर कॅल्क्युलेशन केलं तर.
आजची आजचे पैसे पहिले एवढे रोग नव्हते, आता
लय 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 बाबतीत बेकार काय.
हां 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 बरोबर आहे.
रोग वाढत चालले. खतांच्या किमती नव्हत्या एवढ्या, ते वाढत चालले.
त्याला आता पाऊस पडायला लागलाय तेव्हापासून ते पांढरी माशीचा प्रॉब्लेम झालाय.
हां हां
त्याला अनेक प्रॉब्लेम आहे, अनेक.
आता मला एक सांगा, मल्चिंग आणि ड्रिप टाकल्यामुळे फायदा काय झाला मग?
मल्चिंग आणि ड्रीप टाकल्यामुळे फायदा आहे माल.
अं, मग क्वालिटी माल निघतो, क्वालिटी माल निघतो.
क्वालिटी माल. हां,
ह्या वेळेस तर काहीच नाही झाला, कारण ह्या वेळेस निसर्गाने
नाही, पण बिना मल्चिंगचा असल्यावर तर आपण तर ते झाडांका बघू पण शकतो. आता तर झाडांका बघतोय,
नाही ना, बिना मल्चिंग बिना मल्चिंग तर येतच नाही,
येतच नाही.
येतच नाही.
म्हणजे आता जसं काय सवय झाली हो
सवय झाली म्हणजे.
सवय सवय.
माणसांनाही सवय झाली याची आणि झाडांनाही सवय झाली, रानालाही सवय झाली.
हा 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 झाडालाही सवय झाली आणि रानालाही सवय झाली. खरं आहे, तेच झालं. पहिले जमत होतं बिना मल्चिंगची सुद्धा तामट येत होती, आता नाही येत.
ब म- बरोबर आहे, बरोबर आहे. आता एक झालंय बा, पाण्यामध्ये ड्रिप ड्रिपमध्ये सोडता येतं आणि थोडं कष्ट कमी झालं, एवढं झालं आणि उत्पादन वाढ झाली.
ड्रीप मध्ये वॉटर सोल्युबल उत्पन्नातही वाढ झाली, पण
हा हा
हां हां
यंदा नाही काय झाली, यंदा नाही.
य- यंदा मायनस मध्ये
ब
यंदा या पावसामुळं अजिबात म्हणजे एकदम
बरं, आता सध्या कोणत्या व्हरायटी तुम्हाला टॉपला वाटत्या बुवा?
सध्या टॉपला व्हरायटी तशी नाही, जे साऊ आहे पण ते
हां हां
सावला सध्या
साऊ आहे पण ते इकडे चालत नाही
हं, हां.
ते नारायणगावला
आणि त्याच्या गळीतही बी फार कमी.
साहित्य
ते विरांग विरांग जाती तुम्ही नाही करत का तिकडं?
अं, करीतो, पण ते कमीत कमी मार्च एप्रिलच्या पहिलं ते संपायला पाहिजे, मेच्या पहिलं तरी
विरांग आता ह्या सीजनला नाही चालत,
हां हां हां
ह्या सीजनला नाही चालत,
अशा वेळेस.
हां.
आणि हा,
ह्या सीजनला ते अख्खं साडात आहे.
हा,
पैसे चालत नाही ते उन्हाळी.
बरोबर बरोबर. शेतकरी बंधूंना शेतकरी म्हणजे नाही का त्यांचे भावना या गोष्टी जरा विचार केला तर आज फार म्हणजे डबघाईला आहे शेतकरी थोडक्यात.
हा, डबघाल डबघाल.
आणि त्या टोमॅटोने फारच ह्या वर्षी म्हणजे तुमचेच नाही जेवढे उत्पादक आहे एवढ्यांची चांगली
हा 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 मग शेतकऱ्यांचा आत्महत्येचं प्रमाण याच्यामुळेच वाढतंय.
याच्यामुळेच वाटते.
खर्च दोन लाख होतो ना, उत्पन्न पन्नास हजार होतो, मायनस गेला दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये, बरोबर आहे.
नाही, सरकारचे ना भूलथापा आहे सगळं, काही नाही.
असं आहे.
सरकारचं शेतकऱ्यांवर लक्ष नाही.
<chuckles> लक्ष नाही, बरोबर.
सरकारचं जर शेतकऱ्यांवर लक्ष असतं ना, यात हे कर्जमाफीची घोषणा कवा केली?
हां हां हां.
अजून कर्जमाफी नाही म्हणजे हे काय आहे?
बरोबर बरोबर आहे.
हा
नाही तर ह्या
बरोबर आहे. ब-
आता जे अहो एक एका
सीजनला कमीत कमी टमाटे सातशे आठशे हजार रुपये बाजार पाहिजे होते.
बरोबर, शंभर टक्के.
एक एका मंत्र्याला काढलं तर कोटीने अब्जोनी हे हे एकच मंत्री एकच मंत्री नाही नाही एकच मंत्री अख्ख्याच कर्ज माफ करायचं बघा.
ते पण पन्नास हजार करोडचे घोटाळे आणि तर आपल्याला पाचशे रुपये बाजार भेटावे.
एक एक मंत्रीची प्रॉपर्टी ही आणत्या कुठून?
बरोबर आहे, शंभर टक्के.
हा हा
आता जे तुम्ही यावर्षी टोमॅटो केले होते, ह्या टोमॅटोमधून तुम्हाला काही अशी अपेक्षा होती हो, आम्ही काहीतरी
हा
हा,
नवीन करणार,
हा म्हणजे लय
शंभर टक्के अपेक्षा होती,
काय अपेक्षा होती नेमकी?
नाही, लय काय अपेक्षा नाही बुवा, आपलं हेच पोरं शिकतील
शंभर
हां हां.
किंवा असं घर चालेल.
घर चालन
हम्म, हम्म.
एखाद्या बा कोणी असलं
व्यवस्थितपणे.
हम्म, हम्म.
हौशी मान बाई माणूस कष्ट करत,
आता सध्या ऐंशी टक्के शेतकऱ्यांची अशी परिस्थिती, खत उधार आहे, मल्चिंग पेपर
हां हां.
सगळं उधार आहे, सगळं उधार.
हे सगळं उधार आहे. आता जर पैसे नाही झाले तर बा नेमकं ती उधारी मिटवायची
हां हां.
हा मिटवायची
कशी?
कशी मिनिट मोठा प्रश्न आहे.
कशी, लय मोठा प्रश्न आहे.
लय मोठा प्रश्न.
म्हणजे उद्या दुसरं पीक करायचं, मग त्याच्यातून काढायचे किंवा ते त्याचे परत पैसे होते ना होते, म्हणजे
करायचं कसं? हा हा.
त्याचे पुन्हा शंभर
कर्जाचा बोजा हा.
अहो पाच ते दहा टक्के लोकांनी ना
टक्के.
हां,
शेती पडीत ठेवली ह्या कारणामुळं, याच
याच कारणामुळं.
नाही नाही आहे आहे लय अवघड,
कारणामुळं
बरोबर आहे. आज जरा तुमच्याशी म्हणजे शेतकऱ्यांना बी समजून भावना तुमच्याशी मनसोक्त चर्चा केलेली आहे आणि अशी चर्चा महत्त्वाची आणि समजलं पण पाहिजे का की परिस्थिती काय शेतकरी आणि आता शेता शेतकऱ्याचं दुःख कुणी
बेकार परिस्थिती. नाही नाही लय बेकार परिस्थिती, लय. हम्म हम्म नाही नाही लय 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 अवघड.
समजू शकत नाही.
समजू शकत नाही.
आणि याच्यामध्ये व्यापाऱ्यांची चूक नाही काही, व्यापारी दोष आहे, व्यापारी पण दोष आहे.
<clears throat> हा, नाही ना, बरोबर आहे, साहजिक आहे. मी व्यापारी, मी स्वतः व्यापारी बंधूशी ज्यावेळी चर्चा करतो ना, त्या व्यापारी बंधू मला सांगत असतात, जर तेजीत माल गेला तर आम्हाला पण पैसे मिळतात आणि शेतकऱ्याला पण मिळतात.
हा हा. आता हे संगमनेरचं गणित असं आहे का कमीत कमी शंभर टक्क्यापैकी मला वाटतंय कमीत कमी पंच्याण्णव टक्के व्यापारी लॉसमध्ये,
हा, बरोबर ना. आजही पाहतो मार्केटमध्ये एवढी शांतता राहते, बरेचसे गाळे बंद असतात.
पाच टक्के व्यापारी सक्सेस काय माहिती आहे का? त्यांनी मालच भरले नाही म्हणून सक्सेस आहे. ज्यांनी माल भरले ते लॉस, ते ते लॉस.
ते तोट्यातच आहे, तोट्यातच आहे.
हा.
म्हणजे
शेतकरी नाही, व्यापारी नाही, कोणी सुखी नाही या आता सध्या महाराष्ट्रात आणि बाकी सगळ्या देशात राजकारणी सोडून कोणी सुखी नाही.
हां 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 हां. बरोबर आहे.
राजकारणी माणूस सोडून आहे ना कोणी सुखी नाही या याच्यात.
पण ते नाही करू शकत.
हा
ज्या ज्याचा पिंड शेती करणं आहे आणि इनामी इनामदारीने जगायचं आहे, तो त्या क्षेत्राकडे डोकू सुद्धा शकत नाही.
बरोबर आहे, ऐका ना मग, ऐका ऐका बरोबर. तुम्ही ना शेती मालाचा भावाची तुलना आणि खताची तुलना करा हो.
बरोबर
असं नाही म्हणते का तुम्ही शेती करा, आम्हाला त्याची काय गरज नाही, पण मग आज खतांचे बाजार गेले कुठं, माल आहे त्याच ठिकाणी आहे.
खतांच्या किमती शेतकरी सरकारच्या हातात आहे.
तुम्ही आज सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी खतांच्या किमती कोणा काय त्यांना काय
बरोबर.
शंभर.
आज मला एक सांगा,
सरकारच्या हातात आहे ना.
हां हां.
टमाट्याला पन्नास रुपये बाजार असला का सुतुळी कमी राहते, तार कमी राहते.
हं. बरोबर बरोबर आहे.
टमाटा दीडशे दोनशे गेला का रातीत सुतुळीचा बाजार वाढत आहे, रातीत ताराचा बाजार वाढत आहे.
बरोबर आहे.
गेल्या वर्षी सुतळी नऊ नव्वद रुपये किलो होती, ह्या वेळेस सुतळी एकशे वीस रुपये किलो आहे.
काय परिस्थिती? लगेच मजुराचे बाजार वाढत आहे. एवढी बिकट परिस्थिती आहे.
बरं, आता हे सगळं झाल्यानंतर टोमॅटोचे जे आपण काय म्हणतो मटेरियल काढायचं म्हणजे नाही का, का दाम कारवी सगळं, याचा खर्च किती?
अहो तो खर्च लिमिटच्या बाहेर आहे.
येत लय लांब आहे हो. ऐका ना, एक कारी पंचवीस रुपयाला घ्यावं लागते, बरोबर?
बरोबर आहे.
दाम आहे
डाम
बरोबर.
पस्तीस ते चाळीस रुपये.
पस्तीस ते चाळीस रुपयाला चांगला डाम घ्यावा लागत आहे, बरोबर?
बरोबर. म्हणजे
एका भागात
अं, तार एकशे वीस ते एकशे पंचवीस तीस रुपये किलो आहे, सुतळी एकशे वीस रुपये किलो आहे.
बरोबर आहे. याकडं शेतकऱ्यांकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे.
फार गरजेचं आहे.
लय अवघड.
जर शेतकऱ्यांकडे जर लक्ष दिलं नाही तर शेतकऱ्यांच्या मुलींचं लग्न कोणत्या परिस्थितीत होणार आणि कसे त्यांचे शिक्षण होणार,
काय माऊली,
नाही नाही, शिक्षणाचं बी काय लय अवघड आहे सगळं अवघड,
लय अवघड आहे, लय अवघड,
हा फारच अवघड परिस्थिती आहे. तेव्हा शेतकऱ्याच्या मालाला बाजार मिळणं गरजेचं आहे.
फारच अवघड, फारच अवघड.
जर शेतकरीला याला जर गेला तर काही खरं नाही.
काहीच खरं नाही.
आणि मग कोणत्या हिशोबावर तर आपला देश कृषीप्रधान आहे?
हे
कोण नाही नाही कोणत्याच देश
काय नाही, काय नाही. हे जय जवान जय किसान नुसतं हवेत नाही, फक्त मन राहिली, काय नाही.
हां, हवेत मन राहिले
जय जवान, आता जवान त्यांच्या हिशोबाने ठीक आहे.
शेतकऱ्यांका कोणाचं लक्षच नाही,
जवान किसान
नाही, बरोबर
लक्षच नाही.
फेल फेल, किसान जय किसान तर फार फेल कार्यक्रम.
नाही, बरोबर. जय किसान फेल मग जय किसान ही घोषणाच नकोय का?
हा फार नाही नाही नाही, नकोच आहे. जय जवानच राहू द्या तरी आनंद आहे, काय नाही करत.
नकोच आहे. जय जवानच राहू द्या तरी आनंद आहे. जय किसान नकोच.
नाही नाही, लय अवघड, बिकट परिस्थिती.
बिकट परिस्थिती का?
गाडी कमी. हा हा चालेल.
चला मग काय, धन्यवाद, आभारी आहोत. तर शेतकरी बंधूंशी चर्चा केल्यानंतर असं आपल्या ध्यानात आलेलं आहे की सध्या शेतकरी पूर्णपणे तोट्यातच आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे स्वप्न हे स्वप्नच राहून गेलेले आहे. त्याचबरोबर शेतीला खर्च किती येतो आहे, त्याचबरोबर टोमॅटोसारख्या पिकाला खर्च किती येतो आहे, टोमॅटोसारख्या पिकातून त्यांच्या मुलांचे शिक्षण चांगल्या प्रकारे करायचं यासाठी ते टोमॅटोला लागेल तेवढं खर्च करतात. आजची परिस्थिती आहे की खर्चच निघून नाही राहिला. आज शेतकऱ्यांनी ही व्यथा आपल्यापुढं मांडलेली आहे. त्याचबरोबर ते आज फक्त जय जवानच म्हणा, जय किसान म्हणूच नका, कृषीप्रधान देश आहेच कुठं, अशा पद्धतीने आपल्या भावना व्यक्त केल्या. तर असेच रोजचे बाजारभाव, टोमॅटोची परिस्थिती पाहण्यासाठी प्रजा टाइम्स या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.